हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नंदीवाले तिरमली समाजाला सातारा गॅझेटनुसार अनुसूचित जाती जमाती एस टीमधून आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी येत्या अठरा सप्टेंबरला अहिल्यानगर शहरामध्ये भव्य मोर्चा काढला जाणार आहे. तर या मोर्चाच्या नियोजनासाठी आज शासकीय विश्रामगृहावर बैठक पार पडली आहे. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब काळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत नंदीवाले आणि तिरमली समाज एकच असून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चाचं नियोजन नंदीवाले तिरमली समाजाचे सुभाष काकडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार असून नगर शहरासह जिल्ह्यातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे आणि विनोद साळवे यांनी केलंय.
शासकीय विश्रामगृह येथे आमच्या छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेबजी काळे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जो आपला नंदीवाला समाज आहे, या समाजाची दशा आणि दिशा या संदर्भात एक महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये हा जो समाज आहे यांचे जास्तीत जास्त बाकीच्या समाजाने एकत्र यावा, यांच्या जो आपला नंदीवाला समाज आहे यासाठी सर्वांना आवाहन करण्यात आले आहे. अठरा तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून तर माननीय जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांना निवेदन देण्यासाठी या समाजाने जास्तीत जास्त प्रमाणात एकत्र यावा हे तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व यांच्या समाजाला आवाहन करत आहे. आज माननीय रावसाहेबजी काळे पाटील यांनी या समाजावर होणारा अन्याय, यांना ज्या सवलती भेटत नाही, या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी यांनी पुढाकार घेतलेला आहे. वास्तविक पाहता रावसाहेबजी काळे पाटील आणि या समाजाचं एवढं काय सिक्वेन्स जुळत नाही, परंतु समाजाची समाजात हा जो अन्याय चालू आहे, जो सरकार अन्याय करतं, समजा राजकीय पक्ष असतो, तर या समाजाला न्याय मिळावा आणि हा समाज मुख्य प्रवाहात येऊन यांचेही मुलं हे चांगल्या चांगल्या नोकरीवर जावा, यांना आरक्षण भेटल्यानंतर जे आपलं सातारा गॅजेटमध्ये जो उल्लेख आहे यांना एस टी प्रवाहात आपलं एस टीच्या एस टी कॅटेगरीमध्ये यांचा समावेश आहे त्याच्यामध्ये असा उल्लेख, तर हे जर गॅजेट यांना लागू झालं तर यांनाही आरक्षण भेटेल, यांची मुलं चांगल्या चांगल्या पदावर जातील आणि जेणेकरून आपलं आंदोलन चांगलं लक्षवेधी होईल. आणि जर आपल्याला आपल्या मागण्या जर इथं पूर्ण नाही झाल्या, बाकीचे जर तिथं मोर्चे नेऊन मुंबई बंद करत असतील तर आपला समाज पण काय कमी नाही ना. आपण पण का मुंबई बंद करू नये? आपल्याला पण अधिकार आहेत. संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा प्रत्येकाला अधिकार दिला. आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण आंदोलन करू शकतो, उपोषण करू शकतो. आपण आपणही त्या मार्गाचा अवलंबन करून इथं निवेदन देऊ जिल्हाधिकारी साहेबांना. जर आपल्या मागण्या पूर्ण झाल्या तर ठीक, नाही तर आपणही तिकडे मोर्चा काढून मंत्रालयात.
नंदीवाले तिरमली समाज बांधवांसाठी जे आमचा समाज बांधव समाजामध्ये त्यांना मिळणारं स्थान, आपल्याला भेटलेलं स्वातंत्र्य, त्यांचा कुठलाही गंध या समाजामध्ये त्यांचे मुलं कुटुंब असतील, हे भटकत असतील, तामिळनाडू अनेक राज्यात ते वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यामुळे त्यांचे असणारे हक्क हे फक्त कागदावरच राहिलेले आहेत. पण त्याच्यामध्ये आता आमच्याकडनं आमच्या केलेल्या अनेक बांधवाच्या जे आंदोलनाच्या द्वारे ही माहिती झाली आणि त्यांचे हक्क हे त्यांना भेटत नाही. खरोखर ते जे भटकंती करणारे आहेत, कमीत कमी आता या ठिकाणी महाराष्ट्रात ते एक ठिकाणी स्थिर राहिलेले आहेत, ज्या ठिकाणी सातारा गॅजेटमध्ये याचा उल्लेख आहे नंदीवाले तिरमली समाज, नंदीवाले आणि तिरमली एकच आहे. परंतु काही समाजातील जे राजकारणी आहे, पुढारी असतील, प्रशासन असतील, याची उदासीनता आहे की त्यांचे हक्क त्यांना अद्याप ते भेटलेले नाहीत. त्यासाठी आज या विश्रामगृहामध्ये आज आम्ही छावा संघटनेच्या वतीने बैठक लावली. सर्व ते समाज बांधव एकत्र आलेले, त्याच्यासोबत आमचे विनोद साळवे असतील, श्रीधर शेलार साहेब असतील, काकडे साहेब असतील, फुलमाळी साहेब, हे सर्व पदाधिकाऱ्यांची ही तात्पुरती बैठक घेतलेली आहे. आज या समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं जी आता ही लढाई सुरू झालेली आहे, ती सातारा गॅजेटनुसार एस टी मध्ये त्यांचे समावेश करण्यात यावा. हे काय आता नाही, एकोणीसशे सत्तर सत्याहत्तर साली माननीय राष्ट्रपतींनी याला मान्यता दिलेली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्या अंमलबजावणीसाठी ही आज बैठक आहे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी त्याच्यात, आणि याच्या संद यासाठी मी आमच्या छावा संघटनेच्या वतीने या सर्व बांधवांना एक जाहीर आव्हान म्हणजे जाहीर आव्हान करणार आहे आणि पाठिंबा देतो. जर तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई, आपण इथं जन आंदोलन उभे करणारच आहे, याच्यावर आपण रस्त्यावर उतरू, आंदोलन करू. तुम्हाला जी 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 मदत लागेल ती आमच्या छावा संघटनेच्या वतीने तुम्हाला दिली जाईल आणि यामध्ये तुमचे हक्क जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या समो तुमच्या समवेत आहेत.
आमचे नंदीवाले तिरमली समाज संघटनेला न्याय मिळावा या संदर्भात बैठक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी करण्यात आली. त्यावेळेस आमचे छावा संघटनेचे कार्यप्रदेश प्रदेशाध्यक्ष रावसाहेबजी काळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज बैठक करण्यात आली. त्या बैठकीला आपले नंदीवाले तिरमली समाज भटक्या जाती जमातीच्या संदर्भात त्यावेळी एस टीमध्ये समाविष्ट करण्यात यावा व आम्हाला न्याय मिळावा या संदर्भात आम्ही मीटिंग घेण्यात आली. त्यावेळेस समाज बांधवांना मी एकच विनंती करतो, आज आपल्याला लढायची वेळ आली नाही तरी सर्वांनी आठ अठरा तारखेला तरी सर्व समाजाने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापाशी यावं आणि समाजाच्या अधिक जरूरत असतील त्या संदर्भात विनंती करतो समाजाला, कारण की आज लढायची वेळ आली तरी सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण निवेदन देणार आहोत.
या बैठकीला बाबूराव फुलमाळी, बाबू काकडे, सुरेश काकडे, गुलाब काकडे, उत्तम फुलमाळी, संजय फुलमाळी, भीमा आवटी, राजू आव्हाड, श्रीधर रोलर, विलास काकडे यांसह जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.